अंजली विजयकडे बघून म्हणते, नाही, मी सुद्धा लग्नाच्या वेळी काही साड्या घेतल्या होत्या. त्यामुळे मला आता कोणतेही नवीन कपडे नको आहेत. विजयने फक्त मान हलवली आणि तो पूजेच्या सामानाच्या दुकानात असलेल्या दिशेने पुढे गेला. पूजेचे सामान खरेदी करून दोघे बाहेर आले आणि कारच्या दिशेने जाऊ लागले. तेव्हाच त्यांना समोरून सुजाता शिंदे आणि भक्ती जाधव दिसल्या. अंजली आणि विजय लगेच त्यांच्याजवळ गेले. विजयने सुजाता आईच्या पाया पडून नमस्कार केला आणि म्हणाला, नमस्ते आई. सुजाता शिंदे यांनी हसून आशीर्वाद दिला, नमस्ते जावई बापू, खुश रहा. विजयने भक्तीला बघून विचारले, नमस्ते दीदी. भक्तीसुद्धा हसून म्हणाली, नमस्ते विजय साहेब. विजयने भक्तीच्या कडेवर खेळत असलेल्या ओमच्या गालाला हलकासा स्पर्श करत म्हटलं, हॅलो चंपा. ओमने त्याला बघून तोंड वाकडं केलं आणि म्हटलं, नो टचिंग. विजय त्याच्या या वागण्यावर हलकासा हसला. तेव्हा भक्ती हसून म्हणाली, याचे खूप नखरे आहेत विजय साहेब, अजून तुम्ही याला नीट ओळखलं नाहीत ना. भक्तीने प्रियाला खूण केली तेव्हा प्रिया थोडी लाजत म्हणाली, नमस्ते मासाजी. विजयने हसून तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं, नमस्ते प्रिया. अंजलीसुद्धा आपल्या आईला आणि बहिणीला भेटली. तेव्हा विजय म्हणाला, आई, जर तुम्हाला शॉपिंगला यायचं होतं तर प्रिया आणि ओमला आमच्या घरी सोडायचं होतं ना. उगाच ही मुलं इतक्या गर्दीत त्रस्त होतील आणि तुम्हालाही यांना सांभाळताना त्रास होईल. सुजाता शिंदे संकोचाने म्हणाल्या, पण आम्ही कसं काय? विजयने त्यांची अडचण समजून घेतली आणि त्यांचा हात हातात धरून हलकेच हसून म्हणाला, आई, ते तुमच्या मुलींचंच घर आहे. जसं ते माझं घर आहे आणि तिथे माझ्या नातेवाईकांना, माझ्या फॅमिलीला राहण्याचा हक्क आहे, तसाच तो तुम्हा सर्वांचा आहे. आपण तर आता एक फॅमिली आहोत, मग हा संकोच कशासाठी? त्यामुळे संकोच सोडा आणि जर तुम्हाला कधीही बाहेर जायचं असेल तर ओम आणि प्रियाला आमच्याकडे सोडून जात जा. यामुळे परीलासुद्धा या दोघांची सोबत मिळेल, ती खुश होईल आणि मुलांमध्ये आपुलकीही वाढेल. एकमेकांना भेटल्यानेच तर कुटुंबातील प्रेम वाढतं ना. विजयचं हे बोलणं ऐकून सुजाता शिंदे यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि अंजलीचीही अवस्था काहीशी तशीच झाली. सुजाता आईंनी भरलेल्या डोळ्यांनी विजयच्या डोक्यावर हात फिरवत म्हटलं, तुम्ही खूप चांगले आहात जावई बापू. तुमच्यासारखा जावई देवाने प्रत्येकाला द्यावा. विजय हसून म्हणाला, बरं आता तुम्ही इमोशनल होऊ नका आणि मी जे सांगितलं ते पुढच्या वेळी नक्की लक्षात ठेवा हं. सुजाता शिंदे यांनी डोळे पुसून मान हलवली. तेव्हा विजय म्हणाला, आता आम्हाला निघावं लागेल. परीने जास्त वेळ मला किंवा अंजलीला पाहिलं नाही तर प्रॉब्लेम होईल. सुजाता आई म्हणाल्या, हो, तुम्ही दोघं निघा. आपण परवा अन्नप्राशनाच्या कार्यक्रमात भेटूच. विजयने त्यांच्या पाया पडून आणि बाकी सगळ्यांचा निरोप घेऊन कार पार्किंगमधून आणायला गेला. तो गेल्यानंतर सुजाता आईनी अंजलीला जवळ घेतलं आणि म्हणाल्या, लाडो, मी खूप खुश आहे की तुला इतका चांगला मुलगा जोडीदार म्हणून मिळाला. अंजली त्यांच्या मिठीतून वेगळी होऊन म्हणाली, आई, तू ठीक आहेस ना? बाबा, दाजी किंवा आत्या यांनी काही केलं तर नाही ना? सुजाता शिंदे म्हणाल्या, नाही गं, काही नाही केलं. आम्ही सगळे परीच्या अन्नप्राशनासाठी कपडे आणि काही सामान घ्यायला आलो आहोत. तुझ्या बाबांनीच सांगितलं होतं सगळं घेऊन यायला. अंजलीने मान हलवून म्हटलं, ठीक आहे, मी तुमच्याशी फोनवर बोलेन. भक्तीला मिठी मारत, दीदी, तू सुद्धा स्वतःची आणि सगळ्यांची काळजी घे आणि जर काही प्रॉब्लेम असेल तर मला कॉल नक्की कर. मी फक्त एका कॉलच्या अंतरावर आहे. भक्तीने होकार दिला आणि म्हणाली, तू पण स्वतःची काळजी घे. तसं मला हे सांगण्याची गरज नाही, कारण मला माहिती आहे की विजय साहेब तुझी खूप छान काळजी घेत असतील. तिचं बोलणं ऐकून अंजलीने एक दीर्घ श्वास सोडला आणि निरोप घेऊन ती ओम आणि प्रियाला भेटून कारच्या दिशेने निघाली. तिथे विजय तिची वाट बघत बसला होता. अंजली कारजवळ आली आणि सगळं सामान मागच्या सीटवर ठेवायला लागली, तेव्हा विजयने खाली उतरून तिला मदत केली. मग अंजली आपल्या जागेवर बसली आणि विजयने ड्रायव्हिंग सीट सांभाळून कार पुढे काढली. वाटेत दोघंही शांत होते. अंजली खिडकीतून बाहेर बघत विचार करत होती की काश आपण आधी भेटलो असतो तर आज परिस्थिती किती वेगळी असती ना विजय साहेब? तुमच्या हृदयात माझ्यासाठी जागा असती. तुम्ही इतके चांगले आहात की मन सारखंच हेच म्हणतंय की काश आपण कधी भेटलो असतो, काश. हे विचार करत असतानाच तिची नजर विजयवर गेली, जो पूर्णपणे ड्रायव्हिंगवर लक्ष केंद्रित करत होता. अंजलीने थोड्या संकोचाने विचारलं, ऐका ना, मी रेडिओ ऑन करू का? विजयने समोरून बघत म्हटलं, हं, कर. मला विचारण्याची गरज नाहीये. अंजलीने हात पुढे करून रेडिओ सुरू केला. त्यावर लागलेल्या गाण्याचे बोल ऐकून तिची नजर आपसूक विजयवर स्थिरावली. पहले क्यों ना मिले हम, तन्हा ही क्यों जले हम, मिलके मुकम्मल हुए हम, या थे तन्हा भले हम, सावर रे सावरिया. गाण्याचे बोल ऐकून विजय पुन्हा सावीच्या आठवणीत हरवून गेला आणि त्याच्या डोळ्यातून एक अश्रू ओघळला. त्याने तोंड दुसरीकडे वळवून पटकन तो अश्रू पुसला आणि पुन्हा ड्रायव्हिंगवर लक्ष देऊ लागला. पण अंजलीने तो अश्रू पाहिला होता. ते पाहून तिचं मन तिळतिळ तुटलं आणि ती पुन्हा खिडकीबाहेर बघू लागली. काही वेळानंतर विजयने देशपांडे हाऊससमोर कार थांबवली. अंजली कारमधून आरामात उतरली आणि मागचा दरवाजा उघडून खरेदी केलेलं सामान काढू लागली. तेव्हाच विजयने तिला मध्येच टोकलं आणि म्हणाला, हे सामान मी स्वतः घेऊन येईल. तू आत जा. अंजली थोडी हिचकिचत म्हणाली, पण तुम्ही इतकं सारं सामान एकटे कसे काय नेणार? विजयने तिचं बोलणं मध्येच कापलं आणि म्हटलं, It's okay, I will manage. अंजलीने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून मान हलवली आणि काही सामान उचलून ती घराच्या आत निघून गेली. हे पाहून विजयने एक दीर्घ श्वास सोडला. कार पार्किंगमध्ये लावली आणि उरलेलं सामान घेऊन कार लॉक करून तो सुद्धा घराच्या आत वाढला. अंजलीला पाहताच हॉलमध्ये बसलेल्या शांता आजींनी टोमणा मारला, आल्या का महाराणी? आता स्वयंपाक तुम्ही करणार की तुमच्यासाठी खास नोकरचाकर बोलावे लागतील? अंजलीने हे ऐकताच आपली नजर खाली झुकवली. साडीचा पदर नीट डोक्यावर घेतला आणि सामान टेबलवर ठेवून ती घाईने आजीच्या जवळ गेली. तिने त्यांच्या पाया पडून म्हटलं, "मी आत्ता जाऊन स्वयंपाक बनवते आजी, तुम्ही बसा." शांता आजी काही बोलणार त्याआधीच विजय आत आला आणि म्हणाला, "अंजली, तू आधी जाऊन परीला बघ ना. विसरलीस का? वाटेत आईचा फोन आला होता की परी रडतेय, ती ईशाकडे आहे आणि गप्पच होत नाहीये. तर तू जाऊन आधी तिला बघून घे." अंजली थोड्या संभ्रमात त्याच्याकडे पाहू लागली. तेव्हा विजयने तिला नजरेच्या खुणा खोलीत जाण्यास सांगितले. अंजलीला त्याचा इशारा समजला आणि तिने मान हलवून म्हटलं, "जी, मी बघते परीला." आणि ती घाईने ईशाच्या खोलीत दिशेने निघून गेली. अंजली गेल्यानंतर शांता आजी विजयकडे रागाने बघत म्हणाल्या, "एकतर तुझी पत्नी इतका आराम करते, वरून तू सुद्धा तिची बाजू घेतोयस. तुला काय वाटतं, मला काही कळत नाही का? मी काय वेडी आहे का?" विजयने सामान टेबलवर ठेवलं आणि त्यांच्या शेजारी सोफ्यावर बसत म्हणाला, "तसं काही नाही आजी. परी रडत होती म्हणून मी अंजलीला सांगितलं." शांता आजींनी विषय जास्त न ताणता बदलला आणि विचारलं, "सगळं सामान आणलं की अजून काही बाकी आहे?" विजयने सोफ्यावर डोकं ठेवून डोळे मिटले आणि म्हटलं, "नाही, काही बाकी नाहीये, सगळं आणलंय." शांता आजींनी प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि विचारलं, "काय झालं? डोकं दुखतंय का?" विजयने थकलेल्या नजरेने त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, "नाही, बस थोडा थकवा जाणवतोय. थोडा वेळ आराम केला की बरं वाटेल." आजी म्हणाल्या, "जा मग रूममध्ये जाऊन आराम कर. मी तुझं जेवण वरच पाठवून देते." विजयने मान हलवली आणि तो आपल्या खोलीत निघून गेला. तेवढ्यात सुमित्रा आई किचनमधून बाहेर आल्या आणि टेबलवरचं सामान पाहून विचारलं, "आई, विजय आणि अंजली आली का?" शांता आजी म्हणाल्या, "हो, विजय वर गेलाय आणि ती मुलगी ईशाच्या खोलीत गेलीये परीला घ्यायला." सुमित्रा आईने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाल्या, "आई, तुम्ही अंजलीला आमची सून म्हणून का स्वीकारत नाही आहात? बघा ना, किती चांगली मुलगी आहे. सर्वांची किती काळजी घेते आणि परीवरही किती प्रेम करते. सकाळी सदानंद सांगत होते की तिने त्यांच्यासाठी लवकर उठून चहा बनवला आणि त्यांच्याशी गप्पा मारत बसली होती. खूप गोड मुलगी आहे आई. आता तरी तुमची नाराजी बाजूला ठेवा." शांता आजींनी टोमणा मारला, "2 दिवस झाले नाहीत ती येऊन आणि तुला ती इतकी भाळली. बोलायला तर अशी लागली आहेस जणू वर्षापासून तिला ओळखतेस." हे ऐकून सुमित्राई गप्प झाल्या. इतक्यात सदानंद बाबा खोलीत बाहेर आले आणि विचारलं, "सुमित्रा, जेवण तयार आहे का?" सुमित्रा आईने होकार दिला. बाबा म्हणाले, "मग सगळ्यांना बोलावून घे, आपण एकत्र बसून जेवूया." त्यांनी शांता आजींना बोलावलं आणि सगळे डायनिंग टेबलकडे वळाले. काही वेळानंतर सगळे डायनिंग हॉलमध्ये बसून जेवत होते. पण विजय तिथे नव्हता. त्याला खूप थकवा असल्यामुळे अंजली त्याचं जेवण वर खोलीतच घेऊन गेली होती. म्हणून विजय परीसोबत वरच होता. जेवण झाल्यावर अंजलीने सगळं सामान सुमित्रा आई आणि ईशाला दाखवलं. मग सर्व नीट आवरून सगळे झोपायला गेले. अंजली रूममध्ये आली तेव्हा खोलीत दिवे बंद होते. तिने सावली पावलांनी बाथरूममध्ये जाऊन कपडे बदलले. बाहेर आल्यावर तिने बेडकडे पाहिले. तिथे परी विजयच्या छातीवर डोकं ठेवून शांत झोपली होती. ते पाहून अंजलीच्या चेहऱ्यावर हसू आलं. तिनं प्रेमाने परीच्या डोक्यावरून हात फिरवला आणि सोफ्यावर जाऊन झोपली. थकव्यामुळे तिला लगेच झोप लागली. नेहमीप्रमाणे मध्यरात्री विजयची झोप उडाली.
तो उठून गॅलरीत गेला आणि थोडा वेळ ताज्या हवेत श्वास घेतल्यावर आत आला. रोजच्याप्रमाणे अंजलीचं ब्लँकेट जमिनीवर पडलेलं पाहून त्याने मान हलवली. तिच्या जवळ जाऊन ब्लँकेट अंगावर नीट घातलं आणि पुन्हा आपल्या जागी झोपला. पुढचा दिवस अन्नप्राशनाच्या तयारीत निघून गेला. आज परीचं अन्नप्राशन होतं. सकाळी अंजली लवकर उठून पूजेच्या तयारीत व्यस्त होती. सकाळी 8च्या सुमारास अंजली खोलीत आली, तेव्हा बेडवर परी एकटीच झोपलेली दिसली. अंजलीने जवळ जाऊन प्रेमाने तिचं डोकं कुरवाळलं आणि तिला उठवू लागली. थोड्याच वेळात परीने कुणकुणत डोळे उघडले आणि समोर अंजलीला पाहून ती खळखळून हसली. अंजलीने हसून तिला कडेवर घेतलं, तिचे गाल चुमले आणि म्हणाली, आज माझ्या परीचं अन्नप्राशन आहे. आतापासून तू सगळं काही खाऊ शकशील. परी फक्त तिला बघून हसत होती. अंजलीने तिला बेडवर बसवलं आणि कपाटातून कपडे काढून बेडवर ठेवले. मग परीला घेऊन ती वॉशरूमच्या दिशेने निघाली. इतक्यात तिची टक्कर विजयशी झाली, जो टॉवेलने ओले केस पुसत बाहेर येत होता. अंजलीने स्वतःला सावरलं आणि काळजीने विचारलं, तुम्हाला लागलं तर नाही ना? विजयने तिच्याकडे एक नजर टाकली आणि परीकडे बघत विचारलं, नाही, पण परीला तर लागलं नाही ना? अंजली म्हणाली, नाही, मी तिच्या डोक्यावर हात ठेवला होता. विजयने मान हलवली आणि तो पुढे गेला. अंजली परीला घेऊन आत गेली. थोड्या वेळाने ती परीला न्हाऊन घालून बाहेर आली, तेव्हा विजय बेडवर लॅपटॉप घेऊन काहीतरी काम करत होता. तितक्यात सुमित्राआईंनी खालून आवाज दिला, तेव्हा विजय लॅपटॉप बंद करत म्हणाला, तू जा, मी परीला तयार करून येतो. अंजली मान हलवून खाली गेली. विजय हलकासा हसून परीजवळ बसला आणि म्हणाला, आज पप्पा इतक्या दिवसांनी परीला तयार करणार." असं म्हणून त्याने झुकून आपलं नाक परीच्या नाकावर घासलं, ज्यामुळे ती खळखळून हसली. विजय तिला तयार करू लागला. परीला तयार केल्यावर त्याने तिला कडेवर घेतलं आणि तो सावीच्या फोटोसमोर गेला. डोळ्यात वेदना आणि ओठावर एक दुःखद हसू घेऊन तो म्हणाला, सावी, बघ आपली मुलगी किती मोठी झाली आहे. आज तिचं अन्नप्राशन आहे. सावी, तुझे किती स्वप्न होते ना या दिवसासाठी? आणि बघ, आज तूच तिच्या सोबत नाहीयेस. का गेलीस तू आम्हाला सोडून सावी? काश तू आज इथे असतीस आणि आपल्या परीला स्वतःच्या हाताने काहीतरी भरवलं असतं. काश सावी. असं म्हणताना त्याच्या डोळ्यातून एक अश्रू ओघळला. परीसुद्धा सावीचा फोटो पाहून एकदम शांत झाली होती आणि विजयच्या खांद्यावर डोकं ठेवून एकटक त्या फोटोकडे पाहत होती. दुसरीकडे अंजली, जी परीला नेण्यासाठी आली होती, तिने विजयचं हे बोलणं ऐकलं आणि ती दरवाजापाशीच थांबली. विजयची ही अवस्था पाहून तिच्या डोळ्यातही अश्रू वाहू लागले. पण तिने स्वतःला सावरलं, डोळे पुसले आणि शांतपणे आत येऊन विजयच्या बाजूला उभी राहिली. तिने सावीच्या फोटोकडे बघत म्हटलं, त्या नेहमी तुमच्यासोबतच आहेत आणि नेहमी तुमच्याच राहतील विजय साहेब. विजयने दचकून तिच्याकडे पाहिलं, पण अंजली सावीच्या फोटोकडे बघतच पुढे म्हणाली, मला माहिती आहे, त्या तुमच्यापासून लांब नाहीत, तर तुमच्या आणि परीच्या अगदी जवळ आहेत. त्या तुम्हा दोघांना बघून हसत आहेत. आज परीसोबत.
त्यांच्यासाठी हा खूप मोठा दिवस आहे. मग तिने विजयकडे बघून थोडं हसत म्हटलं, आणि आपण या दोघांचा हा दिवस असे उदास होऊन खराब नाही करायला हवा, बरोबर ना? नाहीतर सावित्रींना अजिबात आवडणार नाही. हो ना परी? परीने तिचं बोलणं ऐकून प्रतिसाद दिला. जेव्हा अंजलीने तिला विजयच्या कडेवरून घेतलं आणि म्हणाली, तुम्ही लवकर खाली या, पूजेची वेळ झाली आहे. असं म्हणून ती परीशी गप्पा मारत खाली निघून गेली. विजय तिला जाताना एकटक पाहत राहिला आणि अजाणतेपणे पुटपुटला, तू इतकी चांगली का आहेस अंजली? आपल्या पतीच्या पहिल्या पत्नीबद्दल बोलताना किंवा पतीला दुसऱ्या कोणासाठी तरी हळवं होताना पाहून तुझं मन नाही का दुखत? विजयच्या मनात अंजलीबद्दल सॉफ्ट कॉर्नर निर्माण होत आहेत का? अंजलीचं मन खरोखरच दुखत नाही का? जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.